श्रीराम समर्थ. आपण ऐकत आहोत श्री श्रीराम महाराज रामदासी यांचे श्री ब्रह्मचैतन्य दासाचे आत्मकथन, अर्थात श्री सद्गुरू भक्ती साधनामृत, प्रकरण त्रेपन्नावे. नामापरते तत्व नाही रे अन्यथा. नामस्मरण भक्ती अखंड करत राहिले की आपली वृत्ती अत्यंत सूक्ष्म होत जाते आणि परमार्थातली गूढ रहस्ये साधकाला आपोआपच आकलन होऊ लागतात. अहो मंडळी, सद्गुरूवर अनन्य निष्ठा असेल तरच नामसाधना शिष्याकडून व्यवस्थित होऊ शकते. सर्वात जर कोणती गोष्ट श्रेष्ठ असेल तर ती म्हणजे सद्गुरूंची अनन्य भक्ती होय. सद्गुरूंच्या भक्ती वाचून बाकी सर्व काही मातीमोल आहे. नामस्मरण साधना श्रेष्ठ आहे, कारण ती नामसाधना सद्गुरूंना आवडते म्हणून. भगवंताचे नाम हा सद्गुरूंचा प्राण आहे, म्हणून भगवंताच्या नामाला महत्त्व आहे. अहो, नाम, भगवंत आणि सद्गुरू हे एकच आहे. आता आपण नर्मदेच्या प्रदक्षिणेकडे वळूया. भेडाघाटच्या पुढे काही अंतर चालून गेल्यावर गुराख्याच्या रूपात ब्रह्मानंदांचे दिव्य दर्शन झाल्याचे मागे वर्णन येऊन गेले आहे. आता आपण पुढच्या प्रवासास सुरुवात करू. नंतर आमची स्वारी ब्रह्मानंद महाराजांचा प्रसंग आठवत आठवत नर्मदेच्या काठाकाठाने ग्वारी घाटला येऊन पोहोचली. ग्वारी घाटला आल्यावर आमच्या स्वारीला साध्वी कमलाताई रामदासी यांची आठवण झाली. ही साध्वी परमहंस परिव्रजकाचार्य श्रीधर स्वामींच्या अनन्य शिष्या असून यांनी आपल्या गुरुबंधूंच्या बरोबर नर्मदा प्रदक्षिणा केल्या असून बालकुमारिका आहेत. खरोखरच ही माऊली अत्यंत सात्विक वृत्तीची असून यांची सद्गुरू भक्ती दिव्य आहे. या माऊलीचे दर्शन आमच्या स्वारीला समर्थांच्या सज्जनगडावर झाले होते. तेव्हा त्यांनी मला ग्वारीघाटचा पत्ता दिला होता. या माऊलीच्या सहवासात एक दिवस मुक्काम करून पुढे जाण्याचा निश्चय करून आमची स्वारी त्यांच्या निवासकुटीवर गेली. त्या रात्री स्वतः त्या माऊलीने स्वयंपाक तयार करून आमच्या स्वारीचा उदरयज्ञ केला. नंतर त्या साध्वीने एका डफलीवर रंगावधूत महाराजांची फक्कड मस्तीवरील काही भजने म्हणून दाखवली. भजने म्हणत असताना त्या साध्वीच्या चेहऱ्यावर फकीरी मस्तीचे तेज झळकताना दिसत होते. दुसऱ्या दिवशी या आईचा आशीर्वाद घेऊन आमची स्वारी जेव्हा पुढे निघाली तेव्हा त्या मला निरोप देण्यासाठी नर्मदेच्या घाटापर्यंत आल्या होत्या.
या माऊलीला माझ्या प्राणप्रिय श्रींचे प्रेम आहे. त्या स्वतः प्रवचने करत असतात. प्रवचनातून माझ्या श्रींची बोधवचने त्या उत्तम प्रकारे लोकांना समजावून सांगतात. असो, या माऊलीचा निरोप घेऊन आमची स्वारी पुढे निघाली. जलहरी घाट, नांदिया घाट इत्यादी घाटांना भेट देत देत आमची स्वारी पद्मी घाटला येऊन पोहोचली. त्यावेळी तेथे जवळच एक ब्रह्मचारी महाराजांचा एक आश्रम होता. आश्रमात ब्रह्मचारी महाराजांचे दर्शन घेऊन पद्मी घाटावर असलेल्या गरम पाण्याच्या कुंडात स्नान केले. या कुंडात गंधक मिश्रित पाणी असल्याने औषधी आहे. हे कुंड फारच औषधी असून प्रदक्षिणावासींना नवीन शक्ती प्रदान करते. या कुंडाचे दर्शन आमच्या स्वारीला दुसऱ्या प्रदक्षिणेच्या वेळी झाले नाही, कारण बर्गी बांधामध्ये ते जलमग्न झाले होते. नंतर आमची स्वारी ब्रह्मचारी आश्रमात प्रसाद ग्रहण करून पुढे प्रस्थान करती झाली. नर्मदेच्या अनेक निसर्गसृष्टीला भेट देत देत मंडला या गावी येऊन आमची स्वारी हजर झाली. येथे रामघाट असून श्रीराम प्रभूंचे तसेच हनुमंतांचे सुंदर मंदिर आहे. येथे नर्मदेचे पात्र विशाल असून पलीकडच्या तीरावर महाराजापूर नावाचे गाव असून बंजारा नदीचा सुंदर संगम आहे. मंडल्याच्या या रामघाटावर लाल तोंडाची माकडे खूप आहेत. ही माकडे प्रदक्षिणावासींना शूलपानेश्वरांच्या झाडीतील लुटणाऱ्या भिल्लांची आठवण करून देतात. ही माकडे प्रदक्षिणावासींचे शिधा साहित्य पळवून नेतात. आता आमच्या स्वारीची एक मजेदार गोष्ट सांगतो. ती अशी की आमची स्वारी या रामघाटावर झोळा ठेवून नर्मदा माईचे स्नान करण्यास नर्मदा माईच्या पात्रात उतरली. त्यावेळी फक्त अंगावर एक छाटी आणि एकच उपरणे एवढाच प्रपंच होता. अंगावरची वस्त्रे ओली करून ती घट्ट पिळून त्यांना थोडे सुकवून नंतर ती परिधान करीत होतो. स्नान करताना छाटी उपरणे घाटावर वाळत टाकलेले होते. स्नान संध्या झाल्यावर आमची स्वारी ते वाळत टाकलेले कपडे घेण्यास घाटावर आली. पाहतो तर तेथे वस्त्रे नव्हतीच. इकडे तिकडे आजूबाजूला नजर टाकून पाहिले, परंतु काही पत्ताच लागला नाही. नंतर विचार केला, अरे आपली मळकी जीर्ण वस्त्रे कोण घेऊन जाणार? असो, ही काही सद्गुरूंचीच लीला असणार असा विचार करून आमची स्वारी तशीच लंगोटीवरच खांद्यावर झोळा टांगून वर असलेल्या मारुती मंदिरात आली. तर काय आश्चर्य, अहो एक माकड ती माझी ओली वस्त्रे त्या मारुतीरायांच्या अंगावर घालत होते. मला पाहताच ती दिव्य माकडाची स्वारी तिथल्या तिथेच गुप्त झाली.
हे दृश्य पाहून माझ्या अंगावर शहारे आले आणि आमच्या स्वारीने त्या हनुमंताला सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून साष्टांग नमस्कार घातला. नंतर हनुमंताला प्रदक्षिणा करून पुन्हा एकदा साष्टांग नमस्कार करून हात जोडून हनुमंतासमोर उभा राहिलो आणि आमची स्वारी त्याच्या मुखकमलाकडे पाहून म्हणाली, हे माझ्या प्राणप्रिय सद्गुरुनाथा, आपली लीला अगाध आहे. माझी वस्त्रे आपण त्या माकडाच्या हस्ते परिधान केली हे पाहून मला फार फार समाधान झाले. असे म्हणून सद्गुरुनाथ महाराज की जय असे म्हणून सद्गुरुनाथांना पुन्हा एकदा साष्टांग नमस्कार घातला आणि आमची स्वारी पुढचा मार्ग आक्रमण करण्यास मंदिराबाहेर आले. डोंगणावर एक लंगोटी आणि खांद्यावर एक जोळी आणि हातात एक कमंडलू अशा अवतारात आमची स्वारी मंदिराबाहेर उभी होती. एवढ्यात मारुतीच्या दर्शनास बरीच भाविक मंडळी नर्मदेचे स्नान करून आली. त्यात स्त्री पुरुष तसेच लहान मुले बरीच होती. माझ्या अवतारा अवताराकडे पाहून त्या मंडळींना हे कोणीतरी मोठे विरक्त महात्माजी आहेत असे वाटून ती सर्व मंडळी माझ्या चरणावर मस्तक ठेवून बराबर नमस्कार करू लागली. आमची स्वारी तशी मजेदारच आहे. मी त्यांच्या सर्वांच्या डोक्यावर हात ठेवून हनुमानजी आपका कल्याण करे असे म्हणून त्यांना आशीर्वाद देऊ लागलो. हळूहळू दर्शनासाठी बरीच मंडळी येऊ लागली. नंतर आमच्या स्वारीने स्वतःला सांगितले, बाबाजी आप नर्मदा प्रदक्षिणा करने के लिए निकले हो, चेले चपाटी में आनंद मत लीजिए असे आमच्या स्वारीला समजवण्यात आले आणि आमच्या समजदार स्वारीने ते आत्मारामाचे म्हणणे ऐकले. नंतर आमची स्वारी त्या भाविक मंडळींच्या गर्दीतून बाहेर आली आणि पुढचा मार्ग आक्रमण करू लागली. थोडेसे पुढे चालून गेलो असेन एवढ्यात एक गृहस्थ पॅन्ट बूट घातलेले पळत पळत धापा टाकीत माझ्याजवळ आले आणि म्हणाले, बाबाजी आपके सामने यह दक्षिणा आई थी असे म्हणून त्याने माझ्या रिकाम्या कमंडलूत ते पैसे टाकले. त्यात नोटा आणि चिल्लर नाणी खूप होती. नंतर गावातून जाताना गावाच्या बाहेर पडेपर्यंत जेवढ्या कन्या रस्त्यात भेटल्या त्यांना दक्षिणा म्हणून पैसे वाटून टाकले. कमंडलू खाली झाल्यामुळे डोकेरूपी कमंडलूलाही अगदी हलके हलके वाटू लागले आणि आमची स्वारी आनंदाने आत्मानंदाचा आनंद घेत घेत पुढचा मार्ग आक्रमू लागली. एखाद्या गावी ब्राह्मणाचे घर भेटले म्हणजे तेथेच भोजन प्रसाद करून आमची स्वारी अन्नदात्याला धन्यवाद देत पुढे निघून जात असे.
आमच्या देहरथाचा वेग तासी सहा किलोमीटर असावा. इतर टांगे छकडे आमच्या रथाचा पाठलाग करू शकत नव्हते. अहो, ज्याच्या रथाचा सारथी कृष्ण परमात्मा असून ध्वजावर हनुमंताची स्वारी विराजमान आहे, अशा रथाचा पाठलाग कोण करू शकेल? आता आमची स्वारी वेगाने पुढचा मार्ग आक्रमण करू लागली. अनेक विविध घाटांना भेट देत देत आमची स्वारी पुढे पुढे आक्रमण करीत होती. अधूनमधून जंगलाचा काही भाग लागतो. मंडला जिल्ह्यातून जाताना नर्मदेच्या अनेक विविध निसर्गाच्या दिव्य छटा पाहावयास मिळतात. काही भाग सुपीक तर काही भाग जिरायत अर्थात बिना पाण्याचा जमिनीचा लागतो. काही ठिकाणी श्रीमंत लोक तर काही ठिकाणी दरिद्री नारायण भेटतात. मंडला जिल्ह्यात पाहावे तिकडे नर्मदा काठचा भाग लाल रंगाच्या मातीचा दिसतो. बारीक मुरूम अर्थात बारीक खडी खूप लागते. या लाल रंगाच्या खडीवरून परिक्रमावासींना प्रदक्षिणेचा मार्ग आक्रमण करावा लागतो. गर्भश्रीमंत घराण्यातले परिक्रमावासी अशा रस्त्यांचा सामना करू शकत नाही. ते बिचारे आई ग आई ग असा जप करत करत थोडे अंतर चालून जातात. हे नाजूक परिक्रमावासी सा साधक पायी चालण्याचे सोडून वाहनाचा आधार घेऊन कशीबशी प्रदक्षिणा पूर्ण करतात. अहो मंडळी, एवढ्याचसाठी समर्थांनी दासबोध ग्रंथात म्हटले आहे, साधक गर्भश्रीमंत असू नये, कारण साधनातले कष्ट झेलण्याचे सामर्थ्य त्या गर्भश्रीमंत साधकाकडे असत नाही. जर आपण थोडेसे विचार करून पाहिले तर एक गोष्ट लक्षात येईल की बहुतेक आजपर्यंत जे जे महान संत झाले ते गरिबांच्याच घरी जन्मास आले. अहो, गरिबांना सर्व परिस्थितीला तोंड द्यावे लागते. बिचारी गरिबांची मुले कडक थंडीमध्ये सुद्धा अंगावर असलेल्या फाटक्या कपड्यामध्ये आनंदाने फिरत असताना दिसतात. ते बिचारे कडक उन्हामध्ये अनवाणी अर्थात पायात चप्पल वगैरे काही न घालता तापलेल्या रस्त्यावरून चालताना दिसतात. त्यांच्या घरामध्ये फुटक्या कौलांमधून पावसाळ्यात पाण्या पाण्याच्या धारा लागतात. दिवसभर कष्ट करून बायका पोरांच्या पोटांचे खळगे भरतात. त्यांच्याकडे एखादा भिकारी आला तर आपल्या शक्तीप्रमाणे आपल्या भाकरीतून चतकोर तुकडा त्यालाही देतात. अहो मंडळी, श्रीमंती बाह्य संपत्तीवर अवलंबून नसून आपल्या अंतरंगातल्या वृत्तीवर अवलंबून असते.
जो आतून उदार असतो तोच खरा श्रीमंत असतो आणि जो खरा उदार असतो तोच संत होऊ शकतो. माझ्या श्रींचे हृदय अत्यंत उदार होते. गरिबांच्याकडे पाहून या महापुरुषाचे अंतःकरण भरून येत असे. माझ्या श्रींना गरिबांच्याबद्दल खूप प्रेम असे. श्रींनी अनेक वेळा गरिबांना इच्छाभोजने देऊन त्यांना तृप्त केले आहे. अहो मंडळी, ज्याचे अंतःकरण विशाल आहे त्यालाच परमार्थ साध्य होतो. ज्यांनी गरीब परिस्थितीतून दिवस काढले आहेत त्यांनाच गरिबांच्याबद्दल दया येते. गरिबीतून जो साधक तयार होतो तो सर्व संकटांना आनंदाने तोंड देतो. ज्याने अनेक बिकट प्रसंगांना तोंड दिले आहे त्यांनाच खरे वैराग्य प्राप्त होऊ शकते. समर्थांनी एके ठिकाणी म्हटले आहे, बहु दुःख भोगिले ज्या जेने तयासीच वैराग्य बाणे, संसार दुःखाची यागुणे वैराग्य उपजे. ज्यांनी संसारात हाल अपेष्टा खूप सहन केलेल्या असतात त्यांना संसाराबद्दल धिक्कार येतो. संसारातल्या विविध दुःखांच्या ज्वालांनी ज्यांचे अंग भाजून निघाले आहे त्यांच्या हृदयात वैराग्याचा उदय होत असतो. अशी अनुभवांनी शहाणी झालेली मंडळी परमार्थाची कास धरतात. अशा मंडळींना परमार्थ उत्तम साधतो. ज्याला नर्मदेची प्रदक्षिणा पचनी पडते तो साधक संतच होतो. नियमानुसार प्रदक्षिणा करणाऱ्यास अनेक दिव्यातून जावे लागते. निंदक, वंदक, शत्रू, मित्र सर्व प्रकारची मंडळी प्रदक्षिणेत भेटतात. आतले शत्रू आणि बाहेरचे शत्रू मानवाला रडकुंडीला आणतात. परंतु ज्याने सद्गुरूंच्या चरणांचा आधार घेतला आहे त्याला कुठलेच शत्रू त्रास देत नसतात. ज्याच्या मुखात भगवंताचे नाम आणि चित्तात सद्गुरूंचे ध्यान असते त्याच्या अवतीभोवती संरक्षणाचे दिव्य कवच असते. अशा साधकाला नर्मदा प्रदक्षिणेत खूप आनंद येत असतो. आमची स्वारी त्या टोकदार लाल खडीतून आनंदाने मजल दरमजल करीत करीत अनेक घाटांना भेट देत चालली होती. मंडला जिल्ह्यातून नर्मदा मैया सर्पाकार वाकडी तिकडी वाहत असून तिची रुंदी फारच कमी असल्याने ती एखाद्या छोट्या नाल्याप्रमाणे वाटते. येथून जाताना प्रदक्षिणावासीला फारच जागृत राहावे लागते, नाहीतर दुसरीच नदी अथवा नाला समजून प्रदक्षिणावासी नर्मदेलाच ओलांडून आपली प्रदक्षिणा खंडित करून घेण्याची संभावना असते. आमच्या स्वारीवर एकदा असा प्रसंग आला होता, परंतु नर्मदा माऊलीने एका कन्येच्या रूपात येऊन आमच्या स्वारीला त्या प्रसंगातून वाचविले. आता तो प्रसंग आपण पाहूया. आमची स्वारी पहिल्या प्रदक्षिणेत असतानाच तो प्रसंग आहे.
मंडला जिल्ह्यातून जात असताना कुल्हार संगमाच्या आसपासचा प्रसंग आहे. छोटी मोठी झाडी पार करून आमची स्वारी नर्मदेच्या दिशेकडे अर्थात उजव्या हाताकडे वळली. तेथे मध्येच एक नाला लागला. तो नाला ओलांडण्यासाठी आमची स्वारी त्या वाहत्या नाल्यात उतरली. एवढ्यात एक मुलगी रडण्याच्या जो रडण्याचा जोराजोराने आवाज आला. त्याबरोबर मी इकडे तिकडे वळून पाहिले तर माझ्या पाठीमागेच वीस पंचवीस पावलांवर एक आठ नऊ वर्षांची लहान मुलगी जमिनीवर पाय पसरून बसलेली असून आपले दोन्ही पाय जमिनीवर आपटून रडत होती. हे दृश्य पाहून आमची स्वारी लगेच त्या नाल्यातून परत फिरली आणि कन्येला विचारले, आप क्यों रोती हो? आपको कौन सा दुःख हो रहा है? तेव्हा ती म्हणाली, बाबाजी मेरे पाँव को बहुत जोर से मोच आ गई है, इसलिए बहुत दर्द हो रहा है. तिचे हे उत्तर ऐकून आमची स्वारी म्हणाली, आप अकेले ही इतने जंगल में कहाँ जा रही हो? आपके साथी और कोई नहीं है क्या? तेव्हा ती दिव्य कन्या म्हणाली, बाबाजी आप पहले मेरे पाँव की मोच निकालो, फिर मैं आपको बताती हूँ. हे ऐकून मला तिच्या दुःखाबद्दल दया आली आणि आमची स्वारी तिचा पाय दाबू लागली. तिच्या दिव्य पायाचा स्पर्श होताच मला विद्युत विजेचा धक्का बसल्यासारखे प्रखरतेने जाणवले. हे फक्त क्षणभरच जाणवले. ही काहीतरी दिव्य शक्ती आहे याची मला त्याच क्षणी जाणीव झाली आणि आमच्या स्वारीने त्या दिव्य कन्येच्या मुखमंडलाकडे निरखून पाहिले तेव्हा ती दुसरी तिसरी अन्य कन्या नसून साक्षात माझ्या प्राणप्रिय श्रींचीच स्वारी होती. श्रींना पाहताच माझे अंतःकरण गहिवरून आले आणि मी त्यांना त्वरित चरणांवर साष्टांग नमस्कार घातला. एवढ्यात ती दिव्य स्वारी अंतर्धान पावली. माझ्या मस्तकाखालचे चरणकमल गुप्त झालेले पाहून आमची स्वारी थोडी निराश झाली आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एवढ्यात काही प्रदक्षिणावासींचा गप्पा गोष्टी करण्याचा आवाज कानावर आला. म्हणून मी जमिनीवरून डोके वर उचलून पुढे पाहिले. चार पाच प्रदक्षिणावासी माझ्याजवळ येऊन म्हणाले, बाबाजी आप कैसे गिर गए? आपको चोट बीट तो नहीं लगी? त्यांचे हे प्रेमाचे बोलणे ऐकून मी त्यांना वास्तविकता न सांगता म्हणालो, पाव को पत्थर की चोट लगने के लग के हम गिर गए थे, मगर मैया की दया से कुछ भी नहीं लगा. नंतर त्या प्रदक्षिणावासींनी माझा खाली पडलेला झोळा माझ्या खांद्यावर टांगला आणि ते म्हणाले, चलो बाबाजी हमारे साथ, हम भी नर्मदा परिक्रमावासी हैं.
त्यांचे हे बोलणे ऐकून आमची स्वारी त्यांच्याबरोबर निघाली. ज्या पाण्याच्या नाल्यातून आमची स्वारी पुढे जाणार होती त्या पाण्याच्या नाल्याकडे हे प्रदक्षिणावासी न वळता त्या नाल्याच्या किनाऱ्याने नाल्याला उजव्या हाताकडे ठेवून जाऊ लागले. तेव्हा माझ्या डोक्यात एकदम लख्ख प्रकाश पडला. मी त्यांना म्हणालो, ये नाला है की नर्मदा मैया है? तेव्हा ते परिक्रमावासी बंधू म्हणाले, अरे भाई, ये तो नर्मदा मैया ही है, हम चौथी बार मैया की परिक्रमा लगा रहे हैं. आता मात्र त्या बंधूंचे बोलणे ऐकून आपल्याला श्री नर्मदा मैयाने कसे वाचवले हे लक्षात आले. आमची स्वारी नर्मदा मैयाला नाला समजून ओलांडणार होती, परंतु माझ्या श्रींनी नर्मदा मैयाचे कन्यारूप धारण करून त्या प्रसंगातून वाचवले. त्यानिमित्ताने श्रींच्या स्वारीचे नर्मदा मैयाच्या कन्यारूपात दर्शन झाले. या गोष्टीचा आनंद आमच्या स्वारीला फार झाला. श्रीराम. हरिओम तत्सत.